जोरदार आपण आलेल्या आपल्या ताईंसाठी, रुपालीताई, प्रमिलाताई, पुष्पाताई ह्या सगळ्या ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. कालच झालेल्या महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही दरवेळेस ताई आमच्या कार्यक्रमाला आमचे महाराज अध्यक्ष असतात, पण पहिल्यांदा आम्ही तो पायंडा म्हणून आपण या सभेच्या अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी महाराजांच्या वतीनं विनंती करते. बरोबर महाराज? आदरणीय वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष आणि ही सगळी धुरा आपल्या खांद्यावर घेतलेले काही महाराज बारामतीचे इंदापूर तालुक्यातले एका गावात राहतात आणि तिथून काल रात्री आलेले. काल रात्री महाराज आले बघा आपल्या सगळ्यांच्यासाठी. सकाळी 9 वाजता महाराज हॉलमध्ये उपस्थित होते. पहिल्यांदा महाराजांचं मी या ठिकाणी खूप खूप मनपूर्वक स्वागत करते. महाराजांना तारीख कळवली जात नाही, आधी सांगितलं जात नाही. मी सांगते महाराज मी कार्यक्रम घेणार आहे आणि महाराज म्हणतात हा ताई घ्या मी येतोय. मागच्या आठवड्यामध्ये महाराजांना कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड अशा ठिकाणी शाखा ओपन होत्या, महाराज गेले होते. मला म्हणजे ताई तुम्ही पण या, पण आमच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. आमच्या काही 450 महिला यामध्ये आहेत. आता काही दुपारी येतील कारण नंतर येतील, कारण आम्ही त्यांना वेळ दिलेले आहे. आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित राहिलेल्या माझी मुलगीच आहे, खरं मी तिला मुलगीच मानते, मानलेली मुलगी असेल. रात्री 12 वाजता मी SMS केला की ताई येणार आहेस ना, म्हणे हो मी येणार आहे. किती वाजता येऊ? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे रुपालीताईसाठी. संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेली माझी ही कार्यकर्ती, माझी ही ताई, माझी ही भगिनी आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सातत्याने स्वतःचं घरदार बाजूला सोडून पळणारी. आज आपल्या तिला सांगितलं की एक वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमाला तरी या. ताईच्या इतक्या व्यस्त वेळातून काल रात्री मुंबईवरून आल्यात त्या आणि आपल्याकडे आल्यात, म्हणून त्यांचं खूप जोरदार आपण स्वागत केलं या ठिकाणी. दुसऱ्या माझ्या कार्यकर्त्या प्रमिलाताई गायकवाड या ठिकाणी आलेल्या आहेत, माझ्या सहकारी आहेत. माहिती का सांगायची की आपण पाहुण्यांना बोलवले आणि त्या आपल्याकडे कुठल्या प्रेमाने आल्या. कृपया ते प्रमिलाताई ह्या मी अध्यक्ष असल्यापासून माझ्याबरोबर काम करतायत. सातत्याने मला पूर्ण मदत जी काही लागेल ती त्यांच्या शाळेमध्ये जे काही मी कार्यक्रम घ्यायचे, मग सावित्रीबाई फुलेचे असू देत, आपली लेक लाडकी होती, एक योजना होती, त्या योजनेसाठी महिलांचं मोठ्याच्या मोठं बँड पथक असेल किंवा कुठलेही कार्यक्रम असेल, प्रमिलाताईंनी मला खूप मदत केली आहे. कबड्डी संघ महिलांचे जवळजवळ 20 संघ त्यांनी त्यांच्या शाळेत बोलवले होते. अशा माझ्या सहकारी माझ्याकडून कुठली फुल ना फुलाची पाकळी त्यांच्यासाठी देण्याची इच्छा आहे म्हणून ताईला फोनवर सांगितलं. ताई म्हणाले या ताई मी येते. ताई तुमचं खरंच खूप खूप अभिनंदन आणि स्वागत करते. दुसरी माझी मैत्रीण पुष्पाताई चौधरी या ठिकाणी बसल्यात, स्वतः हिरोईन आहेत, चित्रपटात, मालिकेमध्ये सगळीकडे त्या काम करतात. अतिशय व्यस्त वेळ, त्यांना 12 वाजता जायचंय बघा. सगळ्यात पहिल्यांदा रुपालीताई आल्यात त्या कर्वेनगर इथे राहतात, आपल्या इथं त्यांची अकॅडमी आहे. नंतर आपले दादा त्यांच्याबद्दल बोलतीलच, पण एक छोटीशी ओळख म्हणून मी तुम्हाला सांगते. तिसरे माझे सहकारी बसले तिथे, राम कदम. किती जणांना माहिती राम कदम संगीतकार? त्यांचे चिरंजीव आपल्याकडे आले. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. रुपालीताई त्यांना मागच्या आठवड्यात मी फोन केला, त्यांचं दात दुखत होते, दाताची ट्रीटमेंट चालू होती. दादाला 2 फोन केले, तिसरा फोन केला आणि दादानी उचलला. कोण बोलतंय ताई? म्हणलं दादा मी बोलते, असा असा कार्यक्रम घेणार आहे आणि तुमची मला उपस्थिती पाहिजे. आणि एका मिनिटामध्ये हो म्हणणारे हे सगळे लोक आहेत की मला मान पाहिजे किंवा मला घरी पत्र द्या किंवा माझ्या वेळ घ्या, माझी काय घ्या, असं कुठल्याही पद्धतीचं नाही आहे. तिसरे आमची एक दुसरी संस्था आहे, बहुउद्देशीय संस्था, त्याचे अध्यक्ष सांगलीवरनं या ठिकाणी आले, हेमंत सर मोघे, त्याच्या अध्यक्ष आहेत महिलांच्या वंदना सोनवणे ताई, त्या पण या ठिकाणी आल्यात. आपण सगळेजण या ठिकाणी आले. जेवढी मंडळ आहे ते ताईच्या समोर मी ठेवली. ताई याच्यापेक्षा अजून आपली नऱ्यामध्ये 18 मंडळ झाली, आपली धायरीमध्ये झालेली आहेत, आपली आणखीन हडपसरमध्ये झालेली आहेत. आपण हा कार्यक्रम करायचं मागचं कारण की अत्यंत दुर्लभ असा हा किंवा मागास म्हणलेला तरी चालेल असा हा समाज आहे. आज तुम्हाला दिसतंय या बायका नटून थटून आल्या, पण कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. ह्या विठूच्यासाठी हजारो कोस पायी चालणाऱ्या ह्या सगळ्या माझ्या भगिनी आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पण ताई आम्ही बहिणी नाही आहोत, आम्ही लाडक्या बहिणींमध्ये मोडत नाही, आम्ही कशात मोडत नाहीत, कारण आम्ही ह्या कशासाठी करतोय, महाराज आमचे धडपडत आहेत, तर आम्हाला कुठेतरी समाजामध्ये 10,000 लोकांना मिळत असतील, 5,000 लोकांना मिळत असेल, आमच्या भगिनींना, आमच्या टाळकऱ्यांना, आमच्या विनेकरांना, आमच्या ज्या गरीब गरीबातल्या गरीब महिला आहेत अशांना किमान अनुदान म्हणून 2,000 रुपये तरी महिन्याला मिळावे, त्यासाठी हा संघर्ष रुपालीताई आमचा चाललाय. हा संघर्ष करण्याच्या मागे जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातले लोक वारकरी झालेले असतात तेव्हा आम्हाला इतकं खायला देतात पिशव्या भरून भरून की आमच्या पिशव्या अक्षरशः आम्हाला रिकाम्या करायला लागतात, द्यावं लागतं लोकांना, एवढं आम्हाला खायला घालतात. पण ते फक्त 2 किंवा 3 महिने असतं. इतर महिन्यात काय, जेव्हा आमचं कीर्तन असेल, जेव्हा आमचा सप्ताह असेल, जेव्हा आमचा कार्यक्रम असेल, तेव्हा आमचं हे पकवाजवादक असतील, कीर्तनकार असतील, यांचं पोट भरतं. पण इतर वेळी आमचं काय? त्याच्यासाठी ताई हा सगळा घाट आम्ही घातलेला आहे. आपल्याला बोलवायचं कारण तेच की तुम्ही एवढे महाराष्ट्रातून इतक्या लोकांचे प्रश्न सोडवता, आमच्या गरीब महिलांचं सोडवा, बरोबर आहे का? आम्हाला न्याय द्या, आम्हाला कुठेतरी कुठेतरी आम्ही त्याच्यामध्ये बसू. 1000 महिला आत्ता पुण्यात दोन गटाच्या झाल्यात ताई, 10,000 महिलांचा आम्ही मेळावा घेतो, तुमच्या अध्यक्षतेखाली घेतो, सत्य तुमच्या अध्यक्षतेखाली घेतो. अजित दादांना बोलवा आणि आमचं कुठेतरी तिथं निदान सरकवा तरी कागद. <laughs> म्हणजे आज कागद सरकला, आज कागद सरकला तर 2 वर्षांनी 3 वर्षांनी तरी आम्हाला न्याय मिळेल, बरोबर आहे की नाही? जे महाराज आमच्या या वयामध्ये आता संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतायत, संपूर्ण महाराष्ट्रात बांधणी करतायत, एक संघटना म्हणून एक चांगलं काम ताई खूप चांगलं सुरू आहे आणि ते तुमच्यासारख्याशिवाय कुणाला कळणार नाही. तुम्ही संघटनेत काम करता, मी संघटनेत काम करते. ह्या लोकांचं संघटन करणं इतकं अवघड आहे की इतक्या लांबून यायचं म्हटलं तरी काही यांच्याकडे बससाठी रिक्षासाठी पैसे नसतात. पकवाज आणायचं का आणायचं का मला विचारतात की रिक्षाला आम्हाला पैसे लागतात.